पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवलेले रणजित शिंदे यांच्या पराभवानंतर शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी पिंपळनेर येथे माजी आमदार बबनदादा शिंदे, माजी आमदार संजय मामा शिंदे समर्थकांच्या संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट माळशिरस व पंढरपूर तालुक्यातील विविध गावातील बबनदादा शिंदे समर्थक तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, पंचायत समितीचे माजी सभापती, सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच माढा तालुक्यातील बबनदादा व संजय मामा शिंदे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडणुकीत रणजित शिंदे यांचा झालेला पराभव आणि त्यामागील कारणे तसेच पुढील वाटचाल याबाबत या बैठकीत शिंदे समर्थकांनी अतिशय उघडपणे आपली भूमिका मांडली. तसेच पुढील काळात झालेल्या चुका दुरुस्त करीत व ज्यांनी सोबत राहून छुप्या पद्धतीनं तर ज्यांनी वर्षानुवर्षे कामे करूनही पदे देऊनही विरोधात जाऊन विरोधकांशी हात मिळवणी केली त्यांना वेळीच दूर करीत पुढील काळात वाटचाल करावी अशी अपेक्षाही समर्थकांनी व्यक्त केली आहे. माजी जिल्हा परिषद सभापती शिवाजी कांबळे यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
माळशिरसच्या 14 गावाच्या सर्व नेते मंडळीला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देणार आहे की खऱ्या अर्थानं त्यांनी त्या ठिकाणी अतिशय ताकदीनं खिंड लढवली आणि जे बोललं होतं, जे चाललं होतं आणि ते नेमकं तसंच त्या तालुक्यामध्ये आम्हाला वाटायचं 2-3 हजारानं प्लस मायनस प्लस मायनस होईल, परंतु नेमकं तसंच त्या तालुक्यामध्ये घडलं आणि ज्याच्यावरती आपली भिस्त होती, ज्याच्यासाठी आपण हा सगळा अट्टास केला होता, त्या सगळ्या लोकांनी, जवळच्या लोकांनी आपला घात करायचं काम निश्चितपणे या निवडणुकीमध्ये झालं. ते सगळ्यांचे चेहरे टिपले. मी गेले 2 तास या ठिकाणी बघतोय, अनेकांचे चेहरे बघतोय. तिथं असणाऱ्या सगळ्यांनी काही विरोध केलेला नाही, फक्त खिरीत मुतायचं काम केलं.
विरोध नाही केला. त्या त्या खोऱ्यात चालतच नाही, तिकडं तुतारीत चालते. अरे तुझ्या खोऱ्यात काय करायचं ते तू ठरव ना. तुझा आणि त्या गावाचा काही संबंध नसताना तो सगळ्या गावाचं माप येऊन गावात सांगायचं, जिथं जायचं नका त्या खोऱ्यात, त्या गावात, त्या भागात सगळी तुतारी चालते. आपण कुणीही प्रामाणिकपणे निश्चितपणे मी खेद व्यक्त करतो की कुठल्याही कार्यकर्त्यांनी, ज्याला कार्यकर्ता म्हणून जीवाची बाजी लावावं लागते, ते एकाही या मायच्या पोटाने या माढा तालुक्यात केलेला नाही. हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. अहो, ज्याचा आणि काडीचा संबंध नाही, 3 महिन्यामध्ये गाडी आला, त्याचे 500 कार्यकर्ते, ज्याचा आणि कशाचा संबंध नाही, कुठली टोळी काय भानगड आहे त्यांच्या जीवाची बाजी कशी कार्यकर्त्यांनी काम करावं, एका एका मतदाराच्या घरी 100 वेळा ती गेली. आपला या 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 ठिकाणचा एकही पंढरपूर तालुक्यामध्ये कधी जाऊन सांगितलं की हो करमाळा तालुक्यामध्ये गेला एखादा पट्ट्या, ते आपल्या नातेवाईकाला जाऊन सांगितले यायला आपल्याला मामाला मतदान करावं लागते, रणजित भाईला मतदान करावं लागते, असं कधी घडलंय? मला हातवर करा बरं जरा. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून आपल्याला ही पराभव टाकावा या ठिकाणी लागला. आपली ताकद होती आणि आता हीच माणसं अनेक दादा अनेक वर्ष आपण मेळावा घेताय, आम्ही बी त्या मेळाव्यात ही सगळी एवढीच टीम असते, ही सगळी सिनियर मंडळी आपल्या बरोबर आहे. आणि 18 ते 35 वयाचा आपला संपर्क फार संपत आलेला. रणजित भैया त्या ठिकाणी निश्चितपणे त्यांच्याशी संवाद करण्याचा प्रयत्न करतात, परंतु मग एखादा कार्यकर्ता नका रणजित भैया नवीनच सुरू केले गावात, तिसरी पार्टी तयार करत चालू केली, मग आपलं कसं व्हायचं, त्यांना भेटायला जाऊन द्यायचं नाही, आपण प्रामाणिक काम करायचं नाही, अशा पद्धतीत ही नेते मंडळी अडकली. गेले 30 वर्ष दादा सांगायची आणि लोक ऐकायची. यावेळेला नेमकी चूक झाली की दादांनी लोकाला विचारलं आणि लोकांनी सांगितलं आणि म्हणून ही आपल्याला चूक भोगायची पाळी आली. आणि म्हणून भले राजकारणामध्ये हार जीत होत असती, त्याला काही एवढे काही घाबरून जायचं काही कारण नाही. आपण नव्या ताकदीनं नव्या जोमानं या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय. मी तिकडे ते राम सातपुते म्हणून एक छोटा कार्यकर्ता आहे, काय त्याचा या तालुक्यात आणि जिल्ह्याचा संबंध आहे, बीडचा गडी, नवरा बायकोने खिंड लढवली त्या ठिकाणी, 10-15 हजार आला. इथं 35 वर्षात 150 ZP सदस्य, 200 पंचायत समिती सदस्य, 500 मार्केट कमिटी, 1000 कारखाने संचालक आणि इतके गावगावचे सरपंच असताना सुद्धा आपल्याला पराभव या ठिकाणी भोगावा लागला. त्याचं आत्मपरीक्षण आपल्याला करणं, कारण आपला आणि गावावरती आपला तिथे सगळी आपला आता गावावर पकड आहे का?
आपली गावावर पकड आहे का? अगोदर आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. आपण आलोय, मेळाव्याला आलोय,
स्वाभिमान विकला लोकांनी.
आपण मेळाव्याला आलोय, आपल्या गावगाड्यावरती पकड आहे का याचं आत्मपरीक्षण करावं. आणि जर खरंच आपली पकड असेल तर नेत्याला सांगावं, भले काही पराभव होऊ द्या, आम्ही पुन्हा एकदा मोठ्या ताकदीने या ठिकाणी येऊ, तुम्हाला विश्वास देऊ. आणि 18 ते 35 मध्ये त्याला अनेक कारण आहेत, लय लय मोठी मोठी कारण, बोलून चालत नाही, बोललं तर दगड घालतील पुन्हा. तर कुणी कुणी पशवलं, कुठल्या गावातल्या काय कार्यकर्त्यांनी पशवलं, किती जवळची होती, टोपल्यात साप सांभाळलं गेलं आणि ते सगळं साप चावलं. मी आपल्याला झालेला पराभव होत असतो. मामा झेडपीला पडले, आमदारकीला पडले, खासदारकीला पडले, काही बिघडत नाही, होत असतो. परंतु 30 वर्षाच्या दादानी केलेल्या विकास कामाच्या जर आपण विचार केला तर त्याचं डिपॉझिट सुद्धा राहायला नको होतं. विकासाची आणि ह्या निवडणुकीची चर्चा वेगळी झाली. निरेटिव्ह लोक पसरवत गेली. कोणी पसरवलं? रणजित भैया वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे. आपल्याच लोकांनी, पार्टीतल्या लोकांनी सांगायचं आलं नाही, रणजित येत नाही निवडून, रणजित येत नाही निवडून, रणजित नाही निवडून. त्याचा आणि रणजितचा आणि समाजाचा कधी संपर्क येऊन दिला नाही. आपली लोक समाजात पेरत गेली, रणजित नको, रणजित नको, रणजित नको. आणि हा निरेटिव्ह 18 ते 35 वयाचा, ज्याचा आणि राजकारणाचा आणि दादाचा संबंध नाही, विकासाचा संबंध नाही. दादानी काम कधी केलं? 95 ते पहिल्या 15 वर्षामध्ये कारखाने आले, सगळ्या पाण्याच्या योजना झाल्या, MSCBची सगळी कामं झाली. आता नवीन पोरांना काहीच संबंध नाही ह्या विकास कामाचा, काही देणं नाही घेणं नाही त्यांना, सगळं मोबाईलवरती चाललंय सगळं. आणि नेमकी चूक आपण नवीन पोरांना त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं होतं. त्या सगळ्या गावगाड्यामध्ये आता इथे किती आलं, 2-3 हजार लोक आहेत, 3 लाख लोक भाग आहेत. आणि ही सगळी लोक आपल्याला आता मी रणजित भैयांना भले पराभव आपण स्वीकारलेला आहे, आपण उद्याच्या निवडणुकीला निश्चितपणे फार मोठ्या ताकदीनं सामोरं जाणार. जिल्हा परिषद तर आपण निश्चितपणे मारू, काही अडचणी येणार नाही. पण कुणाच्या जीवावर, तिथं बसलेल्याच्या जीवावरती येईल का नाही ह्याची गॅरंटी मला सुद्धा नाही. आपण गावात जाऊन काम करणार आहे का नाही, आपली बिघडलेली नीट करायची ती का नाही ती. गावात 200-200 300-300 बिघडलेली आहे, कशामुळे बिघडली? आपापल्या वैयक्तिक हेवादाव्यामुळे बिघडली. आपण त्यांच्याकडे जावा, त्यांना विश्वास द्या, रणजितना निमंत्रित करा, त्यांना बोलवा, त्यांच्याशी संवाद करा. काम काय, ऊसाच्या मुद्द्यावरती निवडणूक बिलकुल झालेली नाही. ऊस किती लोकांचा ऊस आहे? अनेक गाव आहेत, गोरगरीब गावात आहेत, 18 पगड जाती आहेत, त्या सगळ्याशी संवाद करण्याचं काम रणजित भाईंनी निश्चितपणे पुढच्या कालखंडामध्ये करावं. मला खात्री आहे तुमच्यात चांगले गुण आहेत, तुम्ही संवाद साधताय, फक्त कमी बोलताय, लोकांना ज्यादा बोलायची गरज आहे. खोटं बोल पण रेटून बोल ही सवय लोकांना अलीकडच्या कालखंडात ती चुकीचा पायंडा आहे. शिंदे कुटुंबामध्ये हा पायंडा कधी नव्हता. जे आपल्याला करायचंय, जे शक्य आहे ते आपल्याला तोलून बोलायचं. कारण एकदा जर आम्ही होय म्हणलो तर पुढच्या महिन्यात तुम्ही त्या दिवशी होय म्हणला ना आज काय झालं, तर ह्याचा परिणाम अनेक दिवस भोगावं लागतात. म्हणून चुकीचं न बोलता जे आपल्याला शक्य आहे ते निश्चितपणे जनतेच्या दरबारात आपण निश्चितपणे, आदरणीय दादांचं आता वय झाले, तब्येत साथ देत नाही आणि आता सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. उद्याच्या कालखंडामध्ये आपल्याला गावगाड्यामध्ये जाऊन सगळ्या घटकाला विश्वास द्या. आपली काही कामं आहेत, दवाखाना आहे, शाळा आहे, गोरगरिबांची दवाखान्याचे प्रश्न घेऊन जा यांच्याकडं. कोणी तू मोठमोठे येणारे दोनच आहेत गावातले, एक ह्या पार्टीचे एक त्या पार्टीचे. मग ग्रामपंचायत सदस्याची आपली ओळख कमी झालेली आहे, सोसायटीचा चेअरमन आपल्याकडे आता ह्या 5 वर्षात कधी येत नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला करून एक नवीन तरुणांची मजबूत फळी, भले एखाद्या गावच्या गाड्यातल्या कार्यकर्त्याला भले वाईट वाटलं तरी गावातले 10 नवीन चेहरे तयार करा, त्याला त्याची आवड निर्माण करा, त्याचे प्रश्न समजून घ्या, त्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करा, जेणेकरून ही नवीन पोरं, ही नवीन जे तरुणांची टीम आहे 18 ते 35ची, ती भविष्यामध्ये तुमच्या पाठीमागं कशा पद्धतीने उभी राहील याचं नियोजन जर आपल्याला या ठिकाणी करता आलं तर उद्याच्या सगळ्या निवडणुका, भले आपला तालुका आपला घासून पुसून गेलाय, कारण आपल्या ह्या सगळ्या मतदारसंघाची परिस्थिती आहे 5-6 5-6 हजाराचा लीड गेल्या अनेक निवडणुकीमध्ये आपण देतोय. निश्चितपणे आपण या ठिकाणी विचार करून आजपासनं कामाला लागायचे, कारण आता गेलो बऱ्याच जणांचं तोंड वाकडं तिकडे आहे, ते असंच असतं, होतच असतं, ह्याने चुका केल्या, चिरवानं केल्या, 2 पार्ट्या सांभाळल्या, 2 पार्ट्या 3 पार्ट्याचा काही संबंध नाही. 18 ते 35च्या लोकांनी राडा केलाय आणि तो राडा आपल्याला आता नीट करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून सगळ्या माझ्या या भागातील कार्यकर्त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करा. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला मदत लागेल त्या त्या ठिकाणी नेतृत्व तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या ठिकाणी 36 गावं 28,000 मायनस, आपण तर बघा आपला ताटात बसला इकडे. ते कशामुळे घडलं? अनेक अनेक जवळच्यानी घात केला, ती कधी अपेक्षितही नव्हतं. तिथं असणाऱ्यांनी जर थोडं जरी प्रामाणिक काम केलं असतं, आपली 30% मतं फुटली. दादा किती 30% मतं फुटली आपली, 2-5% होत असते इकडे तिकडे राजकारणामध्ये, संख्या फार मोठी गेली. 30% विरोधात आपले आहे 30-35%, आपली 30% 60% उगाचच गेला, काहीच काम बिनकामाचा. आणि म्हणून निश्चितपणे आजपासून आपण कामाला लागा. ऊसात काय असेल किंवा गोरगरिबाची कामं असतील, अनेक प्रश्न असतील, ते सगळे प्रश्न नेत्यांच्याकडे.
योग्य वेळेला योग्य टायमिंगला, वेळ निघून गेल्यावर सांगून सुद्धा काय उपयोग होत नाही. त्यांना सांगा, दवाखान्यामध्ये जावा, लोकांना विश्वास द्या की बाबा ती सगळी टीम नवीन टीम आहे, ज्या ज्या ठिकाणी तुमच्याकडे अडचणी आहे मग कुठली का असना मारामाऱ्या करून तेवढ्या इकडे येऊ नका, त्याचे बी परिणाम व्हावं लागतात. चुकून एखाद्याचा फोन जातो, तेवढं शिवणाला थोडं मदत करा, ती पुढची पिढी पुढच्या 100 पिढी आपल्याला मदत देत नाही. एक आपण पोलिसांना फोन केला त्याचा परिणाम नेत्याला बघावं लागतं. आपण गावगाड्यामध्ये किती भांडणं करायची, किती तक्रारी करायच्या याचा सुद्धा आपण निश्चितपणे विचार करून आपल्या नेत्याचा हात बळकट करायचा असतील. आता मागा सांगितलं की कुठं जायचं, कुणीकडे जायचं, कशाला जायचं हे नेत्याला अधिकार देऊ. पण मी एक या ठिकाणी दादा निश्चितपणे सांगणार आहे की जे देशात चालतंय ते निश्चितपणे आपण स्वीकारावं, कारण अनेक जणांची जी इच्छा आहे ती इच्छा निश्चितपणे आपण जे देशामध्ये ज्याला मार्केट आहे, जे चांगल्या बाजारामध्ये विकतं तो आपला चांगला माल लोकांच्या सहकार्यानं आपण निश्चितपणे काय जो निर्णय घ्यायचा आहे तो आपण घ्यावा. तुमच्या निर्णयाला या तालुक्यातील सर्वसामान्य मतदार अतिशय ताकदीनं तुमच्या पाठीमागे झालेल्या चुका सगळ्या तुम्ही त्याला माफ करा, ते आपल्याला माफ करतील, असा दोन्ही एकत्र मेळ घालून उद्याच्या सगळ्या निवडणुका आपण पूर्ण ताकदीने निवडून देऊन झालेल्या अपमानाचा बदला निश्चितपणे जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी ज्या ज्या ठिकाणी निवडणूक लागेल त्या त्या ठिकाणी आपला विजयाचा झेंडा शिंदे कुटुंबाचा लागल, अशा पद्धतीचं वर्तन, अशा पद्धतीचं काम आपल्या हातून घडावं हीच आजच्या संवाद मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं, कार्यकर्त्याकडून किंवा गावगाड्यामध्ये राहिलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्याच्या वतीनं आपल्या नेत्याकडून काही चुका झाल्या असतील त्या चुका सुद्धा माफ करून त्यांना मदत करावी अशा पद्धतीच्या आग्रहाच्या आणि नम्र विनंती या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. अधिकच न बोलता मला खात्री आहे झालेल्या अपमानाचा बदला आपण घेतला पाहिजे आणि ते ऊर्जा या निमगावच्या या दत्त मंदिराच्या मातीतून या ठिकाणी आपण घेऊन जाताल हा विश्वास आजच्या या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी मी सर्व कार्यकर्त्याकडून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. अधिकच न बोलता आपण सर्वजण दादांच्या, रणजित भाईंच्या विश्वासाला एक आव्हान दिलं, त्या आव्हानाला विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं की जे झालेल्या चुका आपल्या आहेत त्याच्यावरती नेत्यांनी ठरवलं होत असतं राजकारणामध्ये, म्हणले आपण त्याला पांघरून घालू, परंतु सारखं सारखं पांघरून घालायची संधी आपल्याला मिळणार नाही. आपल्या हातून अशा पद्धतीचं चुकीचं वर्तन होऊ नये ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद राजे. यानंतर माढा तालुक्याचे युवा नेते, आम्हा सर्वांचे नेते सन्माननीय.